माहूर तालुक्यातील मोठी बाजारपेठ असलेल्या वाई बाजार आणि अतिदुर्गम भागात असलेल्या सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रांना एकशे आठ रुग्णवाहिकेची नितांत आवश्यकता असल्याने पिंटू पाटील वायफणीकर यांनी नांदेड येथे आमदार हेमंत पाटील यांची भेट घेऊन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची मागणी केली. रुग्णवाहिका लवकरच उपलब्ध करून देऊ असे आश्वासन आमदार हेमंत पाटील यांनी पिंटू पाटलांना दिले होते. वाई बाजार आणि सिंदखेड येथील आरोग्य व्यवस्था पाहता येथून रेफर होणाऱ्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये हृदयाघात, सर्पदंश, अपघात, गरोदर माता यासह इतर गंभीर आजाराचे रुग्ण खाजगी रुग्णवाहिका किंवा भाड्याने वाहन घेऊन यवतमाळ, पुसद येथे जाऊन उपचार घेत असतात. त्यामुळे त्यांना मानसिक आणि आर्थिक फटका बसत आहे. नागरिकांना आरोग्य सेवा मोफत मिळावी यासाठी शासन प्रयत्नशील असल्याने एकशे आठ रुग्णवाहिकेची मागणी नांदेड येथे जाऊन आमदार हेमंत पाटील यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश जोशी यांचीही भेट घेतली. यावेळी आमदार हेमंत पाटील यांनी एच एमच्या सचिव कादंबरी बेलखोडे यांनी आमदार हेमंत पाटील यांच्या मागणीवरून पंचवीस रुग्णवाहिका मंजूर केल्याने त्यापैकी तात्काळ आपल्या मागणीनुसार रुग्णवाहिका उपलब्ध होतील असे आश्वासन पिंटू पाटील यांना दिले.
नमस्कार सर्वांना, ससने जय महाराष्ट्र. नांदेड येथील वैद्यकीय सहाय्यक लक्ष्मीकांत उर्फ पिंटू पाटील यांनी आज राज्याचे अ, बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्राचे अ, अध्यक्ष आदरणीय हेमंत पाटील साहेबांकडे वाढदिवसाच्या निमित्तानं भेट मागितली होती की नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर किनवट भागामध्ये आदिवासी बहुल भाग असल्यामुळे त्यांना रुग्णवाहिका मिळावी.
काय पाहिजे?
तर फक्त नांदेड जिल्ह्यातील माहूर किनवट भागाचा विचार न करता आदरणीय हेमंत पाटील साहेबांनी आताच एन एच एमच्या सचिव अ, कादंबरी बलकवडे मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि हेमंत पाटील साहेबांना वाढदिवसाची भेट म्हणून पंचवीस रुग्णवाहिका देण्याचं हेमंत पाटील साहेबांना शब्द एन एच एम मॅडमने दिलेला आहे.
हा हा असं आहे का माधवराव? बरं बरं. आता कुठं आहे रू माणूस तो? मला शाल बिल काय करून याला टाकाय त्यांना एक्स्ट्रा करून दे शाल.
त्याबद्दल हेमंत भाऊंचे मी मनापासून आभार मानतो. तुमचं पण अभिनंदन, कारण तुम्ही पाठपुरावा केल्यामुळे जिल्ह्याला पंचवीस मिळाले अँब्युलन्स.
टाकेल.
अरे आमचं काय?
ॲम्ब्युलन्स दिल्याबद्दल सरकार.